उद्या सोमवार म्हणजेच दिनांक एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे. या दिवशी तुमच्या मनातल्या इच्छापूर्तीसाठी किंवा घरात शांतता, सुखसोयी, आयुष्यात समाधान मिळण्यासाठी तुम्ही एक सेवा करू शकता. तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर सकाळी अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा शक्य असेल जमेल तितक्या वेळा तारक मंत्र म्हणून स्वामींना तुम्ही दुग्धाभिषेक करायचा आहे. तो दुग्ध दुग्धाभिषेक झाल्यानंतर स्वामींची पूजा करून फुलं वगैरे वाहून त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, कोणताही गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत नावाची एक छोटी एकवीस अध्यायाची पोथी मिळते. त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि त्या पोथीचं वाचन करून तुम्ही आपली इच्छा जी आहे, मनातल्या ज्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या स्वामींसमोर मांडायच्या आहेत, स्वामींना सांगायच्या आहेत. आणि तुमच्या जवळपास असलेल्या कोणत्याही स्वामींच्या मठात जाऊन स्वामींना नारळ आणि दक्षिणा दा दान करायचे. या पद्धतीनं उद्याच्या स्वामी जयंतीच्या दिवशी तुम्ही स्वामींची पूर्णपणे सेवा करू शकता. आणि शक्य असेल तर गरिबांना दान तुम्ही द्या, जेणेकरून तुम्हाला सकारात्मक परिणाम आयुष्यामध्ये दिसून येतील.